सोलापुरातील सराईत गुन्हेगार गौस इसाक पठाण याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आला आहे.
गौस इसाक पठाण, वय त्रेचाळीस, राहणार Vinayak Nagar, M I D C, Solapur याच्याविरुद्ध सन दोन हजार सतरा, दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीत सामान्य नागरिकांना मारहाण करून दुखापत करणं, महिला अत्याचाराचे गुन्हे करणं, पोलिसांची नजर चुकवून अवैध दारूधंदा करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी गौस इसाक पठाण याला सोलापूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यांमधून दोन वर्षांसाठी तडीपार केलं. त्याला तडीपार केल्यानंतर विजापूर, कर्नाटक इथं सोडण्यात आलं, अशी माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ कार्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक एन एस कानडे यांनी दिली.